आपले चॅनल आपला आवाज, KOKAN 24 TAAS. रत्नागिरी तालुक्यातील मजगाव येथील आबिद अली काझी यांच्या मालकीच्या आंबा कलम बागेतील कठडा असलेल्या विहिरीमध्ये बिबट्या वन्य प्राणी पडलेला असल्याची माहिती वनविभागाला मिळताच त्यांचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी विहिरीत पडलेल्या त्या बिबट्याला जीवनदान दिलं आहे.
बस बस बस, जरा सावकाश. आता समोरचे सोडा दोन. रियान रियान सोड.
पुढे येऊन बघा ना.
हा बस बस बस, तेवढंच धरा, तेवढंच धरा, येणार तो. थांबा जरा, जरा पुढे सरकवा, जरा जरा पुढे सरकवा, जरा सावकाश पकडा फक्त. तो येणार येणार बरोबर. जरा खाली सोडा, जरा सोडा सोडा.
गेला गेला गेला.
हे मागून वर उचला, मागून वर उचला.
कसला पाहिजे.
हो, मागून पिंजरा वर उचला. वर उचल. सारी पिंजरा वर उचल तुझ्याकडे.
बघतो कसा बघ.
मागून पिंजरा वर उचलू सांग, जातो तो आता. हा, वर उचलू सांग. गेला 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 गेला. ओके, आता जाळी काढूया, आता जाळी काढा. एक थांबा, आता शांत राहू, जरा वर घ्या, वर घ्या.
प्रॉपर व्हिडिओ आली हा, प्रॉपर व्हिडिओ आली.
वर घ्या, वर ओढा, वर ओढा, वर ओढा, वर ओढा. इंद्रा वर उचल, वर उचल. हा, इथंच थांबव, इथंच थांबव.
अरे हे नेट काढा आधी.
आता एक काम करा, आता वरची जाळी सोय, वरची जाळी सोड, काढा सगळी जाळं.
रस्सी खोलो, रस्सी खोलो.
होय होय, ते आता वरच्यांचं शूटिंग करून घ्या सगळ्यांचं. आणि या जाळी आरामात घ्या, शिस्तीत घ्या बाहेर. आता एक काम करा, आता एक काम करा, पिंजरा इकडे घेऊया नको, डायरेक्ट तुमच्याकडे घेऊया तिथे. नाही बरं येतो ना,
एक वाणी सोडला तिकडनं झाले. तिकडनं
काठी द्या मधल्या ह्याच्या गॅप मधून, ती मधली करून टाकूया की काठी.
ती काठी काढूया ना ती
मग तिकडे आताच जाणार, बरोबर आहे.
ती मधली काठी सोडा ती.
येऊ दे, ती जागा ठेवली.
केरकर, ती काठी सोड. हा, ही सोड काठी.
वरती बाजूला ठेवा.
हा, सोड.
आता तुम्ही ओढू नको, त्यांना ओढू दे, त्यांना ओढू दे, तुम्ही ओढू नको, त्यांना ओढू दे आता.
मजगाव येथील आबिद अली काझी यांच्या विहिरीत बिबट्या पडल्याची खबर गावचे पोलीस पाटील अशोक केळकर यांनी वनपाल पाली यांना दूरध्वनीवरून दिली. त्याप्रमाणे तात्काळ परिक्षेत्र वनाधिकारी रत्नागिरी यांना सदरची माहिती देऊन रेस्क्यू टीम, पिंजरा आणि आवश्यक त्या साहित्यांसह घटनास्थळी येऊन पाहणी केली. सदरची विहीर ही आंबा कलम बागेत असून ती कच्ची कठडा असलेली आयताकृती असल्याचं दिसून आलं. बिबट्या हा वन्य प्राणी विहिरीमध्ये असलेल्या दगडावर पाण्यात बसलेला असल्याचं दिसून आलं. त्यानंतर तात्काळ जाळीचे नेट विहिरीच्या सभोवार टाकून विहीर बंदिस्त करण्यात आली. त्यानंतर पिंजऱ्याला दोऱ्या बांधून पिंजरा सुरक्षित विहिरीत सोडण्यात आला आणि बिबट्याला पिंजऱ्यामध्ये 15 मिनिटांच्या आतच सुरक्षित घेण्यात आलं.
चालू. नाही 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 नाही,
हा.
नाही, थांब, येणार बरोबर. हे बघ, हे इथून हे खाली करायचं. एक काम कर, जरा पालसो पालसो वर उतर, उतर, उतर.
शेफ तुका घेता हा अगोदर इथे.
वर उतर, वर. हात घालू नको. समोर घालू नको अजिबात. जरा बाहेर घ्या आता. थांबा थांबा. उतर. एक एक बाजू कर. चाका आहेत ना त्याच्यामुळे. आता दोरी दोरी सोडा, दोरी सोडा सगळे.
हा.
काय करताय तू?
तो आता फोटो नको.
बोल्या. चालू आहे, चालू आहे. फोटो नको.
फोटो नको.
झाला झाला, लॉक झाला.
तुम्ही वर वडा.
लॉक केलाय.
नाही नाही, वर उचल, चाका येणार ते. नाही, असं पुढे ओढ, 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 ओढ. ओढ, एका बाजूला वर उचल. हा, बस बस बस, जरा शांत, जरा शांत. नाही, थांब, येणार बरोबर. हे बघ, हे इथून इथून हे खाली करायला पाहिजे.
नेट खाली कर.
नाही, ती काम कर जरा, पालसो कर, पालसो कर. वर उचल, उचल, उचल.
नेट खाली कर, नेट खाली कर.
ए ए बेटा, नेट नीचे कर, नीचे कर.
नेट नीचे कर, अंदर है फोन.
हा हा, ओढ. चाक आहे, चाक आहे. ओढ, बाहेर ओढ. फोटो नको, फोटो नको आता.
हाँ, निकाल.
दोरा, दोरा, दोरा.
कैसा चिल्ला रहा था वो. ये कड़ी कड़ी.
फक्त मालकाक बघ. लॉकच आहे.
पशुधन विकास अधिकारी मालगुंड श्री स्वरूप काळे यांच्याकडून बिबट्याची वैद्यकीय तपासणी करून घेतली असता तो सुरक्षित असल्याचं पशुवैद्यकीय अधिकारी यांनी सांगितले. तसेच सदरचा बिबट्या हा नर जातीचा असून तो सुमारे 6 ते 7 वर्ष वयाचा आहे. सदर विहिरीवर शेडनेट टाकलेला असून भक्ष्याचा पाठलाग करताना तो विहिरीत पडला असावा असा अंदाज स्थानिक परिस्थितीनुसार दिसून येत आहे. सदर रेस्क्यूची कार्यवाही ही विभागीय वनाधिकारी रत्नागिरी चिपळूण श्रीमती गिरिजा देसाई तसेच सहाय्यक वनसंरक्षक श्रीमती प्रियंका लगड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सदर कामगिरीसाठी श्री प्रकाश सुतार, परिक्षेत्र वनाधिकारी रत्नागिरी, श्री नानू गावडे वनपाल पाली, श्री सारिक फकीर वनपाल लांजा, श्रीमती श्री विराज संसारे वनरक्षक रत्नागिरी, शर्वरी कदम वनरक्षक जाकादेवी प्राणीमित्र, श्री शाहिद तांबोळी, ऋषिकेश जोशी, महेश धोत्रे तसेच पोलीस अधिकारी श्री भगवान पाटील, श्री राजेंद्र सावंत, श्री शरद कांबळे, श्री रामदास कांबळे, गावचे सरपंच श्री फैयाज मुकादम, गावचे तंटामुक्ती अध्यक्ष श्री बरकत मुकादम, पोलीस पाटील अशोक केळकर तसेच गावातील ग्रामस्थ यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. वनाधिकारी यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले. सदरचा बिबट्या हा सुस्थितीत असल्यानं त्याला नैसर्गिक अधिवासात मुक्त केले. अशा प्रकारच्या घटना घडल्यास किंवा वन्य प्राणी अडचणीत सापडल्यास वन विभागाचा टोल फ्री क्रमांक 1926 किंवा 9421741335 या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन विभागीय वनाधिकारी रत्नागिरी गिरिजा देसाई यांनी केलं आहे.
बस, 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 तेवढंच जरा, तेवढंच जरा. येणार तो. थांबा जरा.
पुढे सरकवा. जरा जरा पुढे सरकवा. जरा सावकाश पकडा फक्त. तो येणार येणार बरोबर. जरा तुम्ही खाली सोडा. जरा सोडा, सोडा, सोडा. ए, मागून वर उचला, मागून वर उचला. हो, मागून पिंजरा वर उचला.
बोलू नका, बोलू नका.
वर उचल. सारी पिंजरा वर उचल तुझ्याकडे. मागून पिंजरा वर उचलूक सांग. जातो तो.
मागचे दोन्ही वरती.
हा, वर उचलूक सांग.
गेला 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 गेला.
ओके, आता जाळी बाजूला काढा. आता जाळी काढा. थांबा, आता शांत राहा. जरा वर घ्या, वर घ्या. पाण्याच्या जरा वर घ्या, वर ओढा, वर ओढा, वर ओढा, वर ओढा.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.